तर आज मी भाजी बनवणार आहे माझ्या या अगॅरोच्या इलेक्ट्रिक मल्टी कुकरमध्ये. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्वात अगोदर सांगा, मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर खूप दिवसानंतर आज मी आहे ना साडी नेसलेली आहे. कशी वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही साडी मी आहे ना दोन वर्षा अगोदर घेतली होती, पण आहे ना जास्त वेळा मी आहे ना ही नेसलीच नाही. तर आज विचार केला चला आज मी आहे ना ही ही साडी नेसते. आणि ही साडी मला आहे ना खूप आवडते, कारण की मला ना हा कलर खूप आवडतो. तर मी आहे ना घेतली त्यापासून आहे ना दोन तीन वेळा नेसली होती. तर मी म्हटलं चला आज पण मी ही साडी नेसते, कारण की आज आहे गुढीपाडवा. तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला ना गुढीपाडवाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तसं तर आहे ना मला साडी नेसणं खूप आवडते, कारण की माझ्या अंगावर साडी पण खूप छान दिसते, हे माझ्या घरचे सर्वजण म्हणतात. पण कसं आहे आता सकाळी रोज म्हणजे कसं आहे रोज सकाळी आहे ना नेसणं इतकं कसं आहे खूप कंटाळा येतो मला, कारण की सकाळचे कामं पण खूप सारे असतात. कारण की निहू उठण्या अगोदर माझी सकाळचे कामं झाले पाहिजे, म्हणजे झाडू पोछा झाला पाहिजे. म्हणून मग मी यांना रोज साडी काही नेसत नाही. जेव्हा असं कोणता कार्यक्रम असला किंवा काही सण वगैरे असला तेव्हाच मी यांना साडी नेसत असते. तर आज पण मी यांना कामं थोडेसे उलटे केले, म्हणजे कसं अगोदर आंघोळ झाल्यानंतर खालचे सर्व कामं करून घेतले, त्याच्यानंतर मग रूममध्ये आली, त्यानंतर मग तयारी केली आणि खाली आल्यानंतर मग अगोदर पूजा करून घेतली, कारण की सकाळी तर सर्व घर पुसून वगैरे झालं होतं, फक्त पूजा राहिली होती. म्हणून मग अगोदर तयारी केली, पूजा केली. त्यानंतर मग इथे आई आता बनवत आहेत बरबटीचे भजे, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या इथं बरबटीचे भजे सर्वांनाच खूप आवडतात. आणि दुसरीकडे मग मी यांना सकाळी निहूला कपडे घालून दिले, पण निहूनी काय केलं माहिती आहे का, तिच्या अंगातलं वरचं जे शर्ट आहे ना हे काढून फेकून दिलं. आणि जेव्हा मग तिचे पप्पा पूजा करायला बसले तर ती त्यांच्या मांडीवर जाऊन बसून राहिली पूजा करायला.
तर चला तर मग आता.
सर्वांचा नाश्ता करून झालेला आहे, स्वयंपाक पण ऑलमोस्ट होतच आलेला आहे, फक्त आता भाजी राहिली करायची. तर फ्रेंड्स, आता माझा पूर्ण स्वयंपाक बनवून झालेला आहे, फक्त भाजी राहिली बनवायची. पण अचानक माझ्या इथला सिलेंडर गेलेला आहे, तर त्याच्यासाठी मग तर आज मी भाजी बनवणार आहे माझ्या या अगॅरोच्या इलेक्ट्रिक मल्टी कुकरमध्ये. तर हा तीन लिटरचा इलेक्ट्रिक मल्टी कुकर आहे आणि याच्यासोबत आहे ना वन पॉईंट टू मीटरचा आहे ना पॉवर केबल दिलेला आहे. आणि याच्यासोबत आहे ना एक चम्मच पण आलेला आहे आणि एक मेजरिंग कप पण आलेला आहे. आणि याच्यासोबत आलेला आहे ग्लास लीड विथ हँडल. आणि याच्यावरचं जे नॉब आहे ना, जर हे तुटलं ना तर याला आपण रिप्लेस पण करू शकतो. आणि याच्यासोबत एक नॉनस्टिक कोटेड पॉट पण आलेला आहे. हे लाईटवेट आहे आणि रिमूव्हेबल आहे. आणि याच्यामध्ये आहे ना सर्व पदार्थ आहे ना हे एकसारखे गरम होतात. आणि याला आहे ना दोन्हीकडनं दोन मजबूत हँडल पण दिलेले आहेत.
आणि याच्यामध्ये ॲटोकट फॅसिलिटी पण दिलेली आहे. आणि जेव्हा हा कुकर जास्त गरम होतो तर तेव्हा हा आहे ना ऑरेंज कलरचा लाईट लागतो, तेव्हा हा कुकर स्टँड बाय मोडवर चालला जातो. आणि जेव्हा या कुकरचं टेम्परेचर नॉर्मल होते तेव्हा हा रेडवाला लाईट लागते. आणि हे आहे टेम्परेचर कंट्रोलिंग नॉब, याने आपण टेम्परेचर कंट्रोल करू शकतो. आणि याच्यामध्ये यांना बाराशे वॅटचा पॉवर दिलेला आहे. चला तर मग आता याच्यामध्ये मी भाजी बनवून घेते. तर सर्वात अगोदर या पॅनमध्ये मी यानं टाकत आहे तेल. तर तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकत आहे मी लसण, अद्रक आणि टमाटरची पेस्ट आणि याला ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेते. म्हणजे जिथपर्यंत कसं आहे मसाला आपला ब्राऊन कलरचा होत नाही तिथपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता मी थोडीशा तेलामध्ये याच्यामध्ये आहे ना आता भाजी बनवत आहे. तर असं नाही आहे की बा याच्यामध्ये आपण फक्त भाजीच बनवू शकतो, कारण की याच्यामध्ये आपण आहे ना राईसचे कोणते पण पदार्थ बनवू शकतो आणि याच्यामध्ये आहे ना आपण सर्व प्रकारच्या भाज्या पण बनवू शकतो आणि याच्यामध्ये आहे ना कुठले पण पदार्थ आपण फ्राय करू शकतो. तसं म्हटलं तर हा ऑल इन वन कुकर आहे. तर आता कांदा, टमाटर आणि अद्रकची पेस्ट छानपैकी ब्राऊन कलर होईपर्यंत मी होऊ दिली. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये टाकत आहे मी एक चमच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडासा आणखीन दुसरा मसाला. तर हे सर्व आता मी एकत्र करून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. मी याच्यामध्ये कमी तेल टाकलं पण तरी याला छानपैकी तेल सुटलेलं आहे आता. तर आता याच्यामध्ये आपण आहे ना थोडं थोडं पाणी टाकून मसाल्याला छानपैकी आणखीन शिजू देऊ, त्याच्यामुळे आपल्या भाजीला आहे ना छान तर्री येणार. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हा मसाला मी छानपैकी शिजून घेतला. आता याच्यामध्ये थोडंसं आणखीन मी पाणी ॲड करत आहे, म्हणजे भाजीला छानपैकी तर्री येत आहे. तर चला आता याच्यामध्ये टाकत आहे मी उकडलेले आलू, कारण की मसाला तर आपला झालेलाच आहे. तर आता पॅनमध्ये मी सर्व आलू टाकून दिले आणि याच्यावर ठेवलेलं आहे हे काचाचं झाकण आणि भाजीला छानपैकी एक वाफ होऊ देते आणि त्याच्यानंतर मग झालेली आहे आपली भाजी रेडी. तर भाजी झाल्यानंतर आता ही भाजी आहे ना एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर आता भाजी बनवून झालेली आहे. तर आता या पॅनमध्ये मी बनवणार आहे जिरा राईस. तर जिरा राईस बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी मेजरिंग कपच्या साहाय्याने तीन कप याच्यामध्ये मी पाणी टाकून देते. पाणी टाकून झाल्यानंतर आता पाण्याला उकळी येईपर्यंत याच्यावर मी यांना झाकण ठेवून देते आणि उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये आपण आहे ना राईस आहे ना हे धुवून टाकणार आहोत. तर आता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर जे राईस होते ना हे मी अगोदर धुवून घेतले होते. तर आता हे राईस मी आहे ना या पॉटमध्ये टाकून देते. तर आता राईस टाकून झाल्यानंतर आता पॅनमध्ये मी यांना थोडंसं तेल टाकून देते. तर पॅच्युलाच्या साहाय्याने ना आता याला एकत्र करून घेते आणि याच्यावर ठेवत आहे मी झाकण. तर आता राईसला एक वाफ होईपर्यंत मी याला असंच राहू देते. तर राईसला एक वाफ आलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले जे राईस आहेत ना हे छानपैकी शिजलेले आहेत. आता सर्वात अगोदर हे जे राईस आहेत ना याला मी यांना एका चाळणीमध्ये काढून घेते आणि थोड्या वेळासाठी यांना थंड होऊ देते. तर पॅनमध्ये मी यांना थोडंसं तेल टाकून दिलं आणि इकडे आपले जे राईस आहेत ना हे पण छानपैकी थंड झालेले आहेत. तर आता आपण याला ना जिऱ्याचा तडका देणार आहोत. तर पॅनमध्ये तेल अगोदर टाकलं होतं, तर आता याच्यामध्ये टाकत आहे मी जिरं. तर जिरं आता तेलामध्ये टाकून दिलं आणि जिरं झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण शिजलेले राईस.
तर आता याला आहे ना पॅच्युल्याच्या साहाय्याने यांना पूर्ण एकत्र करून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. तर आता मीठ टाकून झाल्यानंतर पॅच्युल्याच्या साहाय्याने यांना याला एकत्र करून घेते आणि झालेले आहेत आपले आता जिरा राईस तयार. ते आणि हे जे नॉनस्टिकचं आपलं पॅन आहे ना याला क्लीन करणं पण खूप सोपी आहे. तर मी अगोदर याला क्लीन करून घेतलं, त्याच्यानंतर आता याला आहे ना एका कॉटनच्या कापडाने पूर्ण स्वच्छ पुसून घेते. तर तुम्ही पाहिलं ना किंवा या कुकरमध्ये जेवण बनवणं किती सोपी आहे. जर तुम्हाला हा अगॅरोचा इलेक्ट्रिक मल्टी कुकर घ्यायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, डिस्क्रिप्शन बॉक्स एक वेळा नक्की चेक. आणि मग आता आम्हाला आहे ना गुढी पण उभी करायची आहे. तर फक्त पप्पांनी आणि यांनी नाश्ता करून घेतला, ते भांडे घासून घेतले. त्याच्यानंतर इथे मी सर्व पूजेची तयारी करून घेतली. म्हणजे साडी तर आई आणणार आहेत काढून, त्यांच्या रूममध्ये होती. आणि इकडे आरतीचं ताट काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर तांब्या घेतलेला आहे, गाठी घेतलेली आहे आणि आता फक्त हार राहिला तो करायचा. तर आता मी इथे हार करून घेते. आणि इथे मग आईने आहे ना साडी पण आणली होती, पण आईच्याने आहे ना ती बांधल्याच नव्हती चालली, कारण की जो धागा होता तो कच्चा होता. म्हणून मग आता आम्ही इथे दुसरा धागा घेतला आणि साडी आहे ना त्या काडीला बांधून घेतली. त्यानंतर आईने त्याच्यामध्ये आहे ना गाठी, कडुलिंबाचा पाला, त्याच्यानंतर आंब्याच्या डाकोया ह्या सर्व बांधून घेतल्या. तर हे सर्व आहे ना म्हणजे जिथं आपण पूजा करतो ना तिथेच करत असतात, पण कसं आहे बाहेर खूप हवा सुरू होती आणि कसं आहे आम्ही अगोदर बाहेरून जाऊन आलो होतो, पण साडी आहे ना खूप उडत होती, त्याच्यामुळे मग सर्व तयारी आम्ही आहे ना घरामध्येच करून घेतली. फक्त आता गुढीला आहे ना हार घालायचा राहिला, तो हार घालून घेते. त्याच्यानंतर मग अंगणामध्ये जाऊन आम्ही आहे ना गुढी उभी करणार आहोत. पूजा करून झालेली आहे आणि गुढी आम्ही उभी करून दिली. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की बा बाहेर हवा खूप आहे, तर आता पण आज जशी आम्ही गुढी उभी केली ना तर गुढी आहे ना पडता पडता वाचली. तर म्हणून मग आईने सांगितलं बा हिला आहे ना एका धाग्याने आहे ना खिडकीला बांधून घे, नाहीतर मग आपण आतमध्ये जाऊ आणि गुढी जर खाली पडली तर आपल्याला माहिती पण नाही पडणार. म्हणून मग आता इथे आहे ना मी गुढीला एका धाग्याने खिडकीला बांधून देते, त्याच्यामुळे आपली जी गुढी आहे ना ही खाली पडणार नाही आहे. तर चला तर मग आता गुढीची पूजा करून झालेली आहे. तर इथे फक्त आता गोडमध्ये आज मी आहे ना बनवणार आहे मस्तपैकी गुळाचा शिरा. तर इथे तुपामध्ये अगोदर मी ना रवा भाजून घेतला, त्याच्यानंतर मग याच्यामध्ये जो कसं अगोदरच आईने ना गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं, तर ते पाणी मी आता याच्यामध्ये टाकून देणार आणि बस मग थोडंसं आणखीन त्याला शिजू देणार. तर शिऱ्यामध्ये आता फक्त राहिलेली आहे विलायची पावडर टाकायची, तर याच्यामध्ये विलायची पावडर टाकून देते आणि त्याच्यानंतर मग झालेला आता आपला गुळाचा शिरा तयार. तर चला तर मग देवासाठी प्रसाद तयार झालेला आहे. तर कोणाकोणाला गुळाचा शिरा आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथे आहे ना गुळाचा शिरा सर्वांनाच खूप आवडतो.
तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे सहा आणि झाडझूड करून झालेली आहे. तर विचार केला की खूप दिवस झाले मी आहे ना कॅरी आहे ना हे क्लीन केलीच नव्हती, कारण की त्याच्यामध्ये ना असं बारीक गाजर गवत निघालेलं आहे. तर हे काढून टाकते मी. तर इकडनं मी सर्व क्लीन करून घेतलं, पण तरी थोडंफार आहे. आणि इथे आईने ती फुलांचे कांदे लावलेले आहेत आणि मी पुदिना लावलेला आहे, तर तो पूर्ण फैलत आहे आता. म्हणून मग एवढ्या आतमध्ये मी काही गेली नाही, म्हणजे कसं युवा जर झाडांना लागला तर ते दुसरं झाड तुटू शकते, म्हणून मग मी आहे ना तिकडे आतमध्ये काही गेली नाही. फक्त वरवरचं सर्व गांजर गवत काढून टाकलं, इकडचं गांजर गवत काढलं. आणि आता मी निहू निहू नाही नाही तर बस आता इकडे ना, तर इकडे कढीपत्त्याचे ना एक्स्ट्राचे झाडं खूप अशी फैलत आहेत, म्हणून मग मी आता हे सर्व काढत होती. तर निहू आली घरामधून आणि मी इकडचा क्लीन करत आहे. निहू नाही, अरे यार, मी इकडचं क्लीन करत होती तर निहूनी आमच्या बघा किती चांगलं क्लीन करत आहे इकडचं. आणि जे आईने झाड आणलेलं आहे हे झाड तिने आत्ताच उपडलेलं आहे. काय हूं आजी रागवेल ना, चल सरक आता, एक्स्ट्राचे कामं नको करून ठेव माझ्यासाठी, तू लवकर दूर होत याच्या. तर हे पहा याच्यामध्ये होतं हे झाड, आता राहू दे, आता हात नाही लावू. हे पहा माझ्यासाठी किती कामं करून ठेवलं, किती कामं करून ठेवत आहे निहू. जा ना तिकडे आजीजवळ जा ना, तेला हात नको लावू आता, त्या झाडाला हात नाही लावायचा, आजी रागवेल. पाय ऐकते का ते निहू नाही, हे ऑलरेडी तू एवढी मोठी माती इथे फैलून ठेवलेली आहे निहू. ताई आता नाही त्या झाडाला हात नाही लावू निहू. हे पहा ऐकत नाही, त्या झाडाला आपण पाणी घालू ना बेटा, पाणी घालू आपण. हा चल ये माझ्यासोबत ये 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 निहू निहू इकडे इकडे ये, चल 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 तिकडे चल माझ्यासोबत चला. आता आमची निहू चालत पण नाही, चल आपण तिकडे तिकडचे झाडं तोडू. हा चल, हा चल, हा चल चल, हा बस इथं बस, बसा इथं, इथे बस, बस बेटा इथे बसा. हा हे झाडं घे, हे कढीपत्त्याचे झाडं घे, हे घ्या. अरे बापरे आणलं बाबा मी तिला तिकडनं. तर हे एक्स्ट्राचे जे कढीपत्त्याचे झाड आहेत ना, म्हटलं हे काढून घेते मी, कारण की सर्वीकडे फैलत आहे ते. आणि आमच्या घरामध्ये आईने मागच्या वर्षी रामफळं, आमच्या शेतामध्ये खूप मोठं झाड आहे रामफळांचं, तर रामफळं खूप खाल्ले होते आणि तर त्याच्या बिया ना आईने कॅरेटमध्ये टाकल्या होत्या, तर खूप सारे ना रामफळाचे पण झाडं निघालेले आहेत. अरे यार बघा माझ्याच्याने आणखीन एक काम झालं, हे कुंडी पडली. तर खूप सारे ना रामफळाची झाडं निघालेले आहेत, तर त्याच्या आजूबाजूचं सर्व गवत आहे ना मी काढून घेते. आणि इकडचे जे कढीपत्त्याचे झाड आहेत ना हे पण पूर्ण काढायचे आहेत मला, कारण की खूप सारे म्हणजे कसं कॅरीमध्ये जागाच नाही, मग सर्व कढीपत्त्याचे झाडं निघत आहेत. तर म्हणून मग आता हे एक एक करून सर्व कढीपत्त्याचे झाड तोडत आहे मी. आणि आज मी आणखीन एक वेल लावलेला आहे, तो म्हणजे खायच्या पानाचा, तर तो तिकडे लावलेला आहे मी सावलीमध्ये.
बघा कशी पाहत आहे. इथेच बस आता, मी सर्व हे झाडं तोडून टाकते. तर आ हो ना, इथेच बसते ना निहू. निहू हाय कर सर्वांना. निहू हाय, हाय कर, हाय कर, हाय हाय कर. हा हे आहे आमच्या निहूचं हाय. आणि बाय कसं करायचं? Bye bye bye. Nihu hi, hi कर सर्वांना, हाय कर, हाय कर ना. ए पिल्लू हाय कर ना, हाय. ए मुडी व्यक्ती, हे खूप मुडी आहे. हिचा मूड असला ना तर हे सर्वच करते, नाही तर काहीच नाही. मिहू हाय कर. चल ठीक आहे, बायच करून दे. नाही ते खेळण्यामध्ये गुंत आहे आता, खेळ. तर चला मी इकडचे सर्व तर झाडं आहे ना हे काढून घेते. अरे बापरे, नाहीतर ही आहे ना दोन मिनिटे शांत थांबणार नाही. तर बघा आता मी निहूला काय म्हटलं होतं की बा तू थोडा वेळ इथे बस आणि खेळ, पण कशाची निहू खेळते. निहू तर माझ्या मागामागच तिला जास्त करायला आवडते. आणि आता पण ती आहे ना, मी जेव्हा कढीपत्त्याचे झाडं तोडत होती तेव्हा ती आहे ना पूर्ण कॅरीमधली माती आहे ना ती खाली पाडत होती. आणि ते तरी बरं की बा कसं आहे कॅरीमध्ये उन्हाळ्याचं कसं आहे लाल मुंग्या खूप निघतात, कारण की कसं मी जेव्हा पण झाडांना पाणी देते ना तर त्या थंड हवेने आहे ना पूर्ण लाल मुंग्या ह्या वर येतात. पण आज आहे ना लाल मुंग्या काही वर आलेल्या नव्हत्या. तर निहूला मी आहे ना खेळू दिलं, तर निहूला आता साईडला ठेवलं आणि इकडचं सर्व आता मी क्लीन करून घेत आहे. बघा मी तिकडचं आत्ताच क्लीन केलं आणि निहून इकडे पुन्हा माती काढणं चालू करून दिली कॅरीमधली. हे निहू राहू दे ना बेटा. आणखी इकडे पण काढलेली आहे, ती पण वेचायची आहे माती. निहू बस झालं, चल आता चल आपण झाडांना पाणी देऊ सर्वच. चल बेटा चल, चल उठ. हा ना बेटा उठ ना, हा ना उठ ना, उठ ना माझी राणी, उठ उठ, पा उठते का, चल ये. तर सर्व झाडांना पाणी देऊन दिलं, अंगण पूर्ण क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर आता आम्ही आलो घरामध्ये आणि इथे चालू आहे निहूच्या मस्त्या करणं. निहू तर तिच्या आजीसोबत इतके मस्त्या करत आहे की तुम्हाला मी आता काय सांगू. दिवसेंदिवस तिच्या मस्त्या खूप वाढत आहे. आता चालायला जेव्हापासून लागली ना तर ती काय करते माहिती आहे का, टोंगड्यावर जास्त करून येतच नाही, ती आहे ना नुसतं चालत आहे. आणि कसं आहे आमच्या निहूला आम्हाला आहे ना वाकर आणण्याची पण गरज नाही पडत, कारण की ती आहे ना टेबल घेते आणि टेबलच्या सहाय्यानेच आहे ना सर्व घरामध्ये फिरते. आणि जेव्हा पण मी व्हिडिओ शूट करायचा असला किंवा मग मला व्हॉइस ओव्हर करायची असली ना तर निहू माझ्याजवळच असते. आणि आता पण तुम्हाला आहे ना व्हॉइस ओव्हरमध्ये थोडंसं मागून तिचा आवाज येतच असणार, कारण की मी कुठं पण जाते ना तर ती नुसतं माझ्या मागं मागच असते. तर चला मग आता इथे चालू आहेत निहूच्या मस्त्या करणं तिच्या आजी आणि आजोबासोबत.
हा, असं करू लागते.
जा तिकडे, जा तिकडे, जा तिकडे, तिकडे, हा जा.
इकडे इकडे.
तर ती आता त्यांच्यासोबत खेळत आहे. तर लवकर मी स्वयंपाक बनवून घेते, नाही तर कसं आहे मग निहू पुन्हा माझ्या मागं मागं फिरते. तर चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.